श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही कोणत्याही देवाला मानत असाल, तुम्ही कोणत्याही गुरुला मानत असाल, तुम्ही त्यांचे जे वेगवेगळे ग्रंथ असतात, जे पवित्र दिव्य असे ग्रंथ असतात, त्या कोणत्या ना कोणत्या ग्रंथाचं तुम्ही कधी ना कधी पारायण केलं असेल किंवा तुम्हाला भविष्यामध्ये किंवा सध्या कोणतं ना कोणतं पारायण करण्याची इच्छा असेल, तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना काय माहीत आहे की पारायण एक तर साप्ताहिक पद्धतीने करता येतं, म्हणजे सात दिवसांचं करू शकतो किंवा आपण तीन दिवसांचं करू शकतो. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळपास आठ पद्धती सांगणार आहे पारायण करण्याच्या, जेणेकरून जर तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला सेवा उपाय करण्यासाठी वेळ नसेल किंवा तुमच्या घरामध्ये लहान मूल आहे किंवा एकत्र कुटुंब असल्यामुळे तुम्हाला वेळ नसतो किंवा काहीही तुमचं जे काही कारण असेल त्यामुळे तुम्ही साप्ताहिक आणि तीन दिवसांचं पारायण करू शकत नसाल, तर या आठ पद्धतींपैकी तुम्हाला जी पद्धत आवडेल, तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल किंवा ज्या पद्धतीमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल त्या कोणत्याही पद्धतीने तुम्हाला जे कोणतं पारायण करायचं आहे ते पारायण तुम्ही करू शकता. मी काही कोणत्या एखाद्या स्पेसिफिक पारायणाबद्दल नाही बोलत आहे की जसं की फक्त गुरुचरित्र पारायण, जसं की फक्त स्वामी चरित्र सारामृत पारायण, असं नाही. तुम्ही ज्याही कोणत्या देवाला मानता, ज्याही कोणत्या गुरुला मानता, त्यांच्या कोणत्याही पारायण तुम्ही जे आहे ते या पद्धतीने करू शकता. तर सगळ्यात पहिली पद्धत आहे बघा की जी आपण जवळजवळ म्हणजे प्रत्येक जण बऱ्याच वेळेला करतो, तर ते म्हणजे की एक आसनी पारायण किंवा ज्याला आपण एक मांडी पारायण म्हणू शकतो. एका दिवसातच, एका बैठकीतच हे जे पारायण आहे ते आपल्याला पूर्ण करायचं असतं. जसं की समजा आता स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय आहेत, तर एक आसनी किंवा एक मांडी पारायण म्हणजे काय की एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये कोणाशी न बोलता, मध्ये न उठता पूर्ण पहिल्या अध्यायापासून ते एकवीसव्या अध्यायापर्यंत पठण करणं म्हणजे याला म्हटलं जातं एक मांडी पारायण किंवा एक आसनी पारायण. हे आपल्यापैकी बरेच जण करतात. त्यानंतर येतं ते म्हणजे एक दिवसीय पारायण. एक दिवसीय पारायण म्हणजे काय की जसं आता स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय आहेत, तर सकाळी उठल्यापासून तुम्ही सकाळी जेव्हा उठताय तर सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही म्हणजे गॅप गॅप गॅपमध्ये ते पहिल्या अध्यायापासून ते एकवीसव्या अध्यायापर्यंत तुम्ही पठण करू शकता. पहिल्या आपण एक आसनीमध्ये काय केलं की आपण जागेवरून उठलो नाही, कोणाशी बोललो नाही, आपलं आसन सोडलं नाही. पण या एक दिवसीय पारायणामध्ये आपण ब्रेक घेतला. जसं की सात अध्याय जे आहेत ते तुम्ही सकाळी तुमचं स्नान झाल्यानंतर वाचले, त्यानंतर तुम्ही उठलात, थोडेसे तुमचे काही कामं वगैरे असतील ते केले, त्याच्यानंतर दुपारी कामं वगैरे झाल्यानंतर तुम्ही जे आहेत ते सात अध्याय परत वाचले, त्यानंतर परत तुमची कामं केली, परत संध्याकाळी दिवे लागणीला तुमचे सात अध्याय वाचले आणि तुम्ही पारायण संपवलं. तर या पद्धतीने काय की तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही हे पारायण पूर्ण केलं तर याला आपण म्हणू शकतो की एक दिवसीय पारायण. त्याच्यानंतर आपलं येतं तीन दिवसीय पारायण. तीन दिवसीय पारायण म्हणजे की तीन दिवसामध्ये ज्या कोणत्या ग्रंथाचे आहेत ते अध्याय आपल्याला संपवायचे आहेत. आता याच्यामध्ये उदाहरण आपण स्वामी चरित्र सारामृताचं घेतलेलं आहे. तर तीन दिवसामध्ये आपल्याला जे अध्याय आहेत एकवीस ते संपवायचे आहेत. जसं की पहिल्या दिवशी आपण सात अध्याय वाचले, ते एकाच जागेवर बसून मध्ये न उठता, आसन न सोडता, कोणाशी न बोलता, म्हणजे आपण पारायणाला बसलो, सात अध्याय वाचल्यानंतरच आपण आसन सोडलं, उठलं. परत दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी ज्या वेळेला आपण वाचलं होतं त्याच वेळेला बसलो, दुसऱ्या दिवशीचे सात अध्याय वाचले आणि उठलो. तिसऱ्या दिवशीला परत तिसऱ्या दिवशीचे सात अध्याय त्याच वेळेला बसलो, वाचलो आणि उठलो आणि उद्यापन केलं. हे झालं तीन दिवसाचं पारायण. आणि सप्ताह पारायण पण याच पद्धतीने, म्हणजे सात दिवसांमध्ये स्वामी सारामृताचे जे एकवीस अध्याय आहेत ते रोज आपण डिवाइड करून जे आहे सात दिवसामध्ये आपलं पारायण पूर्ण केलं. यानंतरचा जो पाचवा प्रकार येतो तो म्हणजे गुरुवारचे पारायण. जसं की आता तुम्ही दत्त महाराजांना, स्वामींना मानता, त्यांची सेवा करता, तर यांचा वार कोणता असतो की गुरुवार असतो. आणि तुम्ही जसं की गजानन महाराज असले, तुम्ही साईबाबा आले, यांचा पण वार जो आहे तो गुरुवार येतो. तर यापैकी तुम्हाला कोणतंही पारायण करायचं असेल तर गुरुवारी काय करायचं की तो जो पूर्ण त्या ग्रंथामध्ये जेवढे अध्याय आहेत तर ते अध्याय एकाच जागेवर बसून एकाच वेळेला आपल्याला ते पठण करायचे आहेत या पद्धतीने. जसं की तुम्ही वेगवेगळ्या देवाला मानता तर ते त्यांच्या त्या त्या देवाचे जे जे ग्रंथ आहेत ते सुद्धा तुम्ही त्या देवाचा जो वार आहे त्या दिवशी ते पूर्ण जो ग्रंथ आहे तो वाचून संपवायचा. याला म्हटलं जातं की गुरुवारचं पारायण किंवा त्या देवतेचा जो वार आहे त्या दिवशी वारायण पारायण करणं हे. त्याच्यानंतरचा जवळ सहावा प्रकार येतो तो म्हणजे चक्री पारायण. आपल्यापैकी अनेक भक्तांनी मिळून दररोज एक अध्याय समान अध्याय, जसं पहिल्या दिवशी सर्वांनी पहिला अध्याय, दुसऱ्या दिवशी सर्वांनी दुसरा अध्याय, या पद्धतीने समजा स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही चक्री पारायण करताय. आपण आता समजा आपण एकवीस जणांनी काय केलं की एक ग्रुप तयार केला, तुम्ही आपण मैत्रिणी आहोत, आपण एकवीस जणांनी एक ग्रुप तयार केला आणि ठरवलं की आपल्या आपल्या घरामध्ये बसून, भले तुम्ही वेगवेगळ्या शहरामध्ये असू शकता किंवा तुम्ही एका गावात पण वेगवेगळ्या घरी असू शकता, फक्त तुम्ही काय केलं की ग्रुप तयार केला आणि एक वेळ ठरवली की दिव आपल्याला दिवसभरामध्ये दुपारी चार वाजता पारायण करायचं आहे. तर सर्वांनी काय केलं की आपापल्या घरी देवघरासमोर आपण बसले, दिवा वगैरे लावला आणि जो काही अध्याय आहे तो आपण वाचन केला आणि आपण आठवड्यातला एक वार ठरवला किंवा आपण दररोज करायचं असं ठरवलं. तर समजा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचं ठरवलं आणि एकवीस दिवसांचं चक्री पारायण करायचं ठरवलं, तर तुम्ही सर्वजण काय करणार की रोज समजा पहिल्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी सुरू केलं त्या दिवशी पहिला अध्याय वाचणार. सर्वजण तुम्ही जे एकवीस जण ग्रुपमध्ये आहात ते सगळे एकवीस जण तुम्ही पहिलाच अध्याय वाचणार. दुसऱ्या दिवशी तुम्ही सर्वजण दुसराच अध्याय वाचणार. तिसऱ्या दिवशी तुम्ही सर्वजण तिसराच अध्याय वाचणार किंवा आठवड्यातील जो वार तुम्ही ठरवला आहे त्या वारी तुम्ही समजा तुम्ही गुरुवार ठरवला तर गुरुवारी तुम्ही पहिला अध्याय वाचायचं ठरवलं तर सगळ्यांनी पहिलाच अध्याय वाचणार. पुढच्या गुरुवारी तुम्ही सर्वांनी दुसराच अध्याय वाचणार. तर या पद्धतीने चक्री पारायण. त्याच्यानंतरचं येतं ते म्हणजे संकीर्तन पारायण. म्हणजे एक कोणता तरी भक्त तो व्यासपीठावर बसणार, तो ग्रंथाचं वाचन करणार आणि जे खाली सगळे बसलेले आहेत ते श्रवण करणार, म्हणजे ते ऐकणार. याला म्हटलं जातं संकीर्तन पारायण. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे सामूहिक पारायण. एकापेक्षा जास्त भक्तांनी एकाच दिवशी एकाच ठिकाणी एकाच वेळी पारायणाची सुरुवात करून आपापल्या गतीने आपापला ग्रंथ घेऊन ते जे पारायण आहे, ते जे एकवीस अध्याय आहेत ते पूर्ण करणं आणि येथे प्रत्येकाने संपूर्ण ग्रंथ वाचन करून तो पूर्ण करणं हे अपेक्षित असतं. म्हणजे हे झालं सामूहिक पारायण. तर या पद्धतीने पारायणाचे प्रकार आहेत. नॉर्मली आपण घरामध्ये एक आसनी किंवा एक मांडी, तीन दिवसीय, सात दिवसीय किंवा गुरुवारचं हे पारायण जे आहे ते आपण जनरली करतो आणि बाकीचे जे आहेत ते प्रकार आहेत, पण बऱ्याच वेळेला आपल्याला ते माहीत असतात, बऱ्याच जणांना माहीत असतात पण बऱ्याच जणांना माहीत नसतात. तर हे जे पारायणाचे प्रकार आहेत त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. श्री स्वामी समर्थ.